एकलव्य कोचिंग क्लासेसच्या विध्यार्थ्यांचा बारावीचा परीक्षेत दणदणीत विजय. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे बोर्डाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन जाहीर झाला. सदर परीक्षेत नाझरे येथील हरिकल्प फाउंडेशन संचलित एकलव्य कोचिंग क्लासेसमधील बारावी शास्त्र शाखेतील विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केले. एकलव्य क्लासच्या विद्यार्थ्यांनी सलग दुसऱ्या वर्षी शंभर टक्के उज्ज्वल निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. तेजस्विनी मिसाळ अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के नाझरा विद्या मंदिरमध्ये प्रथम, स्नेहा धायगुडे अठ्ठ्याहत्तर टक्के, सुशांत बंडगर शहात्तर पूर्णांक पन्नास टक्के, साक्षी जावीर बहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के, धनश्री मिसाळ सत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, ऋतुजा सरगर सत्तर पूर्णांक पन्नास टक्के, स्नेहल लिगाडे एकोणसत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, समीक्षा सरगर एकोणसत्तर टक्के, प्रकाश शितोळे एकोणसत्तर टक्के, साक्षी आलदर सहासष्ट पूर्णांक पन्नास टक्के, प्रेरणा शितोळे पासष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, रेहान काझी चौसष्ट पूर्णांक पन्नास टक्के, साहिल विटेकर चौसष्ट टक्के या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केले. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यासाठी प्रमुख पाहुणे राहुल वाघमारे सर उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गव्हाणे सर यांनी केले. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना Gorakh Gavhane sir, Aslam Mulla sir, Mohsin sir व Pujari sir, doctor Kanhaiya Sonawane sir यांचे मार्गदर्शन मिळाले. मार्गदर्शक शिक्षकांचे पालकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. अकरावी बारावी सायन्स अनिवासी प्रवेश सुरू असल्याची माहिती डॉक्टर कन्हैया सोनवणे सर व क्लास व्यवस्थापक अश्विनी गडहिरे मॅडम यांनी दिली.